चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने जवाहर नवोदय पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घेऊन आलो आहोत. पहा, बॅचचे वैशिष्ट्य दररोज लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ फेसबुक आणि युट्यूबवरती अनलिमिटेड व्ह्यू मध्ये तुम्हाला पाहता येतील. प्रत्येक घटकावरती जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून तुमचा त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिलेल्या सराव टेस्टचा निकाल तुम्ही पाहणार आहात, तुमच्या मित्रही पाहणार आहेत, तुमचे शिक्षकही पाहणार आहेत. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्या सराव टेस्ट सोडवा. सराव टेस्ट जोपर्यंत पैकी पैकी गुण पडत नाहीत तोपर्यंत सोडवा. पहा, पाचवी जवाहर नवोदय पाचवी शिष्यवृत्ती सैनिक स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. तरी त्या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करा. पहा, व्हॉट्सअप चॅनलची लिंकही युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. युट्यूबच्या व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेच्या ग्रुपवर मित्रांना, शिक्षकांना शेअर करा, जेणेकरून आपल्यासारखेच इतर मित्रही या फ्री सुविधेचा लाभ घेतील. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचा फायदा, तुम्ही व्हॉट्सअपवरती जर आज जॉईन झाला तर तुम्हाला आजपासूनचेच मेसेज पाहता येतील. टेलिग्राम चॅनलला अगदी तासिका सुरू झाल्यापासूनचे सर्व मेसेज, सर्व लिंक, सर्व PDF, सर्व शैक्षणिक साहित्य अगदी उपलब्ध. तरी टेलिग्राम चॅनलला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जॉईन करा. आपल्या मोबाईलमध्ये टेलिग्राम ॲप घ्यायचं, युट्यूबच्या चॅनलला जायचं, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला टच करायचं आणि टेलिग्राम चॅनलला म्यूट करून जॉईन व्हायचं. पहा, तुम्हाला सर्व लिंक तिथं 2 तारखेपासून उपलब्ध आहेत. पहा, आम्ही महाराष्ट्रामध्ये पाचवी जवाहर नवोदय व सैनिक स्कूलचा सर्वे केला असता आम्हाला असं जाणवलं की पाचवी नवोदय आणि शिष्यवृत्तीसाठी 5,000 ते 25,000 पर्यंत फीस घेणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत. परंतु आम्ही गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी ज्यांची शैक्षणिक फी देण्याची परिस्थिती नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून हा सर्व अभ्यासक्रम अगदी मोफत फ्री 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 उपलब्ध करून देत आहोत. तरी महाराष्ट्रातील चौथी आणि पाचवीतील विद्यार्थ्यांनी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी, त्याचबरोबर गरीब आणि श्रीमंत विद्यार्थ्यांनी, शहरी आणि ग्रामीण विद्यार्थ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने विनंती. आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावरील लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. पहा, भाषा विषयाच्या किंवा नवोदयच्या अभ्यासासाठी आपण बाजारातून पुस्तक खरेदी करतो आणि ते केलंच पाहिजे, त्यातून आपण अभ्यास करतो. पहा, त्या अभ्यासाने आपल्याला पैकीची पैकी गुण मिळणार नाहीत, कारण तो अभ्यास आपल्याला परीक्षेसाठी पुरेसा नाही, सराव पुरेसा नाही, तो सराव कमी पडतो. जास्तीत जास्त सराव व्हावा त्यासाठी आम्ही तुम्हाला भाषा विषयाचे 200+ PDF स्वरूपातील उतारे, 200+ ऑनलाईन सराव टेस्ट, 100+ लाईव्ह तासिका व 200+ रेकॉर्डेड तासिका घेऊन आलो आहोत. पहा, याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. मी सोमीनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 192 मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो.
चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 192 मधील प्रश्नांचे आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतार्यांचा अभ्यास करून व 200+ सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नांचे 25 गुण 100% मिळवा, अगदी खात्रीशीर. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 192 तुमच्यासाठी स्क्रीनवर. उतारा काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून या उतार्यावरील सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्ही बरोबर द्याल. उतारा अगदी छोटा सोपा. चला, आरती प्रीती सोनाली वाचले पहा. प्रशांत सानप अभिनंदन, अशोक सानप अभिनंदन, नंदन अभिनंदन, अर्चना यशस्वी भवन अभिनंदन, खूप छान. श्रावणी वाचून झाले, सृष्टीगंध वाचून झाले. उतारा अगदी सोपा छोटा, खूप छान. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, तुमचं खूप छान. उतारा क्रमांक 192 मी वाचून दाखवतो, काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उतार्यातील कोणताही प्रश्न तुमचा चुकणार नाही. उतारा क्रमांक 192. कोणत्याही माणसाने आकलन आपल्या त्याच्या वरवरच्या दिखाव्यावर करता येत नाही. वरवरचा दिखावा अनेकदा फसवा ठरतो. फक्त एकदा पाहून कोणत्याही माणसाला सद्गुण किंवा वर्तन समजणे कठीण असते. अनेकदा आपण माणसाच्या बाह्य दिखाव्याने प्रभावी होतो, मात्र नंतर आपल्या लक्षात येते की आपल्या त्याच्याबद्दलचे आकलन चुकीचे होते. अनेक गोष्टी वरवर पाहता लोभास वाटतात, पण त्या दिसताना तशा दिसतात तशा नसतात. त्यामुळे आपण माणसाच्या किंवा वस्तूच्या मूळ स्वभावाला समजून घेतले पाहिजे. पहा, अशा प्रकारचा उतारा. माणसाच्या वरचा दिखावा आणि त्याच्या मनातील विचार अगदी वेगळे असतात. पहा, माणसं समजून घेऊन त्याच्यासोबत वागा, नाहीतर आपले जवळचेच माणसं आपली फसवणूक करतात, आपल्याला दगाफटका करतात, आपला घातपात करतात. पहा, चला विद्यार्थी मित्रांनो, सावधगिरीने समाजामध्ये वागलं पाहिजे. चांगला कोण, वाईट कोण, आपला कोण, परका कोण ओळखायला आपण शिकलं पाहिजे आणि ते ओळखणंच हे खरं कौशल्य या जगामध्ये. चला उतारा क्रमांक 192. कोणत्याही माणसाने उतारा वाचला आहे. उतार्यावरील पहिला प्रश्न तुमच्यासाठी, बाह्य दिखावा अनेकदा कसा असतो? बाह्य दिखावा अनेकदा कसा असतो? चला प्रश्न पहिला आदित्य सानप, तिसरा प्रश्न नाही चालला आपला, पहिला प्रश्न चाललाय. आदित्य सानप उत्तर टाकायला सुरुवात केलीस तू, आज तासिकामध्ये सहभागी आहेस, खूप छान, अभिनंदन तुझं. तासिका लाईव्ह कर. पहिला उतारा आपला संपलेला आहे, दुसरा उतारा सुरू झाला आहे. तासिका कट करून परत जॉईन कर. आदित्य, तू लाईव्ह तासिका करत नाहीस, मागे पडलायस. प्रश्न पहिला, बाह्य दिखावा अनेकदा पर्याय फसवा ठरतो, पर्याय बी भक्कम असतो, पर्याय सी स्पष्ट असतो आणि पर्याय डी खरा ठरतो. प्रश्न पहिला, बाह्य दिखावा अनेकदा, बाह्य दिखावा अनेकदा कसा असतो? पर्याय ए फसवा ठरतो, बाह्य दिखावा फसवा ठरतो. पर्याय बी भक्कम असतो, बाह्य दिखावा अगदी भक्कम असतो. पर्याय सी स्पष्ट असतो, म्हणजे बाह्य दिखावा कधी चुकत नाही, स्पष्ट असतो. आणि पर्याय डी बाह्य दिखावा खरा असतो. उत्तरामध्ये ओळ शोधून उत्तर टाका. यशस्वी भवर ए उत्तर, सृष्टी गंडाळ ए उत्तर, प्रशांत सानप ए उत्तर. सृष्टीमध्ये दुसऱ्या ओळीमध्ये वरवरचा देखावा अनेकदा फसवा ठरतो. अभिनंदन सृष्टी, सगळ्यात आधी तू ओळ क्रमांक सांगितलीस, खूप छान. अशाच विद्यार्थी मला खूप आवडतात जे स्वतःचं उत्तर स्वतः शोधून टाकतात. स्वाती जाधव ए उत्तर, नंदन ए उत्तर, भागवत सानप ए उत्तर, अशोक सानप ए उत्तर, नंदन 2 नंबरची ओळ म्हणतोय, अभिनंदन तुझं. आरती प्रीती सोनल आ टाकलंय, इंग्रजी टाईप करा, ए टाका, आ मराठीमध्ये कीबोर्ड चेंज करा मोबाईलचा. श्रेयश खाडे ए उत्तर, अभिनंदन श्रेयश, अगदी बरोबर उत्तर शोधून टाकलंस तू. पाहून जरी टाकला असलं श्रेयश, एक दिवस तुझा असा असेल की तू तुझं मनाने उत्तर टाकणार आहेस. काही दिवस आपल्याला शिकण्यासाठी जातील श्रेयश, परंतु खचायचे नाही. रोज तासिका करायच्या, सकाळी 6 वाजता, 7 वाजता, 8 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता, 8 वाजता, अशा 5 तासिका सर्वांसाठी बा आपल्या लाईव्ह तासिका. अर्चना भवर दुसऱ्या ओळीत, यशस्वी भवर दुसऱ्या ओळीत म्हणते अभिनंदन तुझं. स्वाती जाधव दुसऱ्या ओळीत म्हणते अभिनंदन. भागवत सानप दुसऱ्या ओळीत म्हणायचं का तुला? इंग्लिशमध्ये टाईप केलं का दुसरी ओळ? आदित्य सानप पहिल्या दुसऱ्या ओळीमध्ये म्हणतोय. आरती प्रीती सोनल ए उत्तर. आदित्य सानप चौथ्या प्रश्नाचा, अरे आदित्य तू लाईव्ह ये. आदित्य सानप, आदित्य विठ्ठल सानप तू लाईव्ह ये, तू पाठीमागे पडलायस.
श्रावणी सानप ए उत्तर. चला अभिनंदन सर्वांचं, खूप छान, ए उत्तर अगदी बरोबर. प्रश्न पहिला, बाह्य दिखावा अनेकदा कसा असतो तर फसवा ठरतो. चला ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन, सर्वांनी अगदी बरोबर उत्तर. पहिल्या प्रश्नाचं सर्वांचं बरोबर उत्तर. तुमच्यासाठी प्रश्न दुसरा, फक्त एकदा पाहून काय समजणे अवघड ठरते? माणसाचं कोणत्या प्रकारचं फक्त एकदा पाहून अवघड आहे असे ठरवता येतं बा समजणे. फक्त एकदा पाहून काय समजणे अवघड ठरते? पर्याय एखाद्याचे नाव एकदा पाहून समजणे अवघड ठरतं. पर्याय बी एखाद्याचा पत्ता, पर्याय बी एखाद्याचा पत्ता, पर्याय सी एखाद्याचा सद्गुण. आपल्याला एखाद्याचा सद्गुण एकाच वेळेस पाहून समजणं शक्य नाही असं म्हणणं आहे सी पर्यायचं. आणि पर्याय डी एखाद्याची महत्वाकांक्षा, म्हणजे एखाद्या समोरून आलेल्या व्यक्तीची महत्वाकांक्षा काय आहे हे एकाच वेळेस भेटून ओळखणं शक्य नाही. पहा अवघड आहे म्हणजे शक्य नाही. योग्य उत्तर टाईप करा. प्रशांत सानप सी उत्तर, सृष्टी खंडाळ सी उत्तर, नंदन दुसऱ्या प्रश्नाचं 3 म्हणतोय, नंदन सी टाईप कर. 3 आपण 1 2 3 वापरत नाहीत, ABCD वापरतो. यशस्वी भवर सी उत्तर, आरती प्रीती सोनल सी उत्तर, स्वाती जाधव सी उत्तर, सृष्टी खंडाळ म्हणते दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये. पहा बरं आपण वाचू. फक्त एकदा पाहून कोणत्याही माणसाचा सद्गुण किंवा वर्तणूक समजणे कठीण आहे. पहा फक्त एकदा पाहून एखाद्या माणसाचा सद्गुण किंवा वर्तणूक बा सृष्टीचा अभ्यास करण्याची अगदी योग्य दिशा मी तुम्हाला वारंवार सांगतोय. उतार्यातल्या ओळ क्रमांकामध्ये खून करायची, म्हणजे आता सध्या तरी आपल्याला खून करता येत नाही मोबाईलवरती, कॉम्प्युटरवरती, लॅपटॉपवरती, परंतु विद्यार्थी मित्रांनो परीक्षामध्ये तुमच्या हातात प्रश्नपत्रिका असणार आहे, छापील कागद असणार आहे, त्या पेपरवरती डायरेक्ट रंगवायचं. तो पेपर आपल्या मालकीचा असतो, आपल्यासाठी शासनाने छापलेला असतो, आपण त्याची फीस भरलेली असते, त्याच्यामुळं आपल्याला तो कागद मिळतो. चला नंदन तिसरी ओळ म्हणतोय, अभिनंदन. भागवत सानप सी उत्तर, स्वाती जाधव लाईन नंबर 2 आणि 3 म्हणते, अशोक सानप सी उत्तर, आरती प्रीती सोनल दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीत म्हणते, अभिनंदन आरती प्रीती. यशस्वी ओळ दुसरी तिसरी ओळ म्हणते, अशोक सानप तिसऱ्या ओळीत म्हणतोय. चला ज्यांनी ज्यांनी ओळ क्रमांक आणि उत्तर टाकलंय त्या सर्वांचंच अभिनंदन. आरती प्रीती सोनल सी उत्तर टाकता, श्रेयस खाडे सी उत्तर, श्रावणी दुसऱ्या ओळीत म्हणते, नंदन सेकंड ओळ म्हणतोय, थर्ड ओळ म्हणतोय, अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या प्रश्नाचंही अगदी योग्य उत्तर दिलंय, याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी. सी उत्तर सर्वांचंच खूप खूप अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. चला आदित्य सानप दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर. आदित्य आताशी तू लाईव्ह आला आहे, अशा लाईव्ह तासिका करत जा, शेजारी लाईव्ह शब्द दिसला पाहिजे.
श्रावणी सानप सी उत्तर. चला तुमचं अभिनंदन. तुमच्यासाठी उतारा क्रमांक 192 मधील तिसरा प्रश्न. अनेकदा आपण माणसाच्या टिंबटिंब प्रभावी होतो. पहा असा प्रश्न उतार्यामध्ये डायरेक्ट सापडतो, कारण रिक्त जागेचा प्रश्न याला जास्त वेळ लागत नाही. उतार्यामध्ये डायरेक्ट उत्तर सापडतं. यातील ओळीतील काही शब्द आपल्याला उतार्यामध्ये शोधणं गरजेचं, त्याच्या आजूबाजूला पाठीमागे पुढेच या प्रश्नाचं उत्तर छापलेलं. हा रिकाम्या जाग्याचा प्रश्नाचा गुण कधीच गेला नाही पाहिजे आपल्याला, कारण या प्रश्नाचं उत्तर उतार्यामध्ये जशास तसं सापडतं आपल्याला. प्रश्न तिसरा, अनेकदा आपण माणसाच्या टिंबटिंब प्रभावी होतो. पर्याय अंतर्गत दर्शनाने, पर्याय बी आकर्षक व्यक्तिमत्वाने, पर्याय सी बाह्य दिखाव्याने आणि पर्याय डी मानसिक शक्तीने. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न तिसरा, आपण अनेकदा आपण माणसाच्या टिंबटिंबने प्रभावित होतो. पर्याय अंतर्गत दर्शनाने, पर्याय बी आकर्षक व्यक्तिमत्वाने, पर्याय सी बाह्य दिखाव्याने आणि पर्याय डी मानसिक शक्तीने. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न तिसरा, चला उत्तर येतंय पहा. सृष्टी गंडाळ सी उत्तर, प्रशांत दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर टाकतोय का? तिसरा प्रश्न चाललाय प्रशांत. प्रशांत लाईव्ह ताशिका कर, मागे पडला असतील तर. प्रदीप सानप सी उत्तर, अशोक सानप सी उत्तर, स्वाती जाधव सी उत्तर, श्रावणी सानप सी उत्तर, आरती प्रीती सोनल सी उत्तर, नंदन तिसरी ओळ आणि चौथी ओळ म्हणतोय. तिसरी आणि चौथी ओळ वाचू आपण. कोणत्याही माणसाला सद्गुण आणि वर्तन समजणे कठीण असते. अनेकदा आपण माणसाचे बाह्य दिखाव्याने प्रभावी होतो. बाह्य दिखावा असं म्हणतंय नंदनची ओळ क्रमांक 4. खूप छान. सगळ्यात आधी नंदनने ओळ ओळखली. नंदनचं खूप खूप अभिनंदन. छान योग्य अभ्यास करतोस पा नंदन तो. स्वाती जाधव चौथ्या प्रश्न चौथं लाईन म्हणतोय, अभिनंदन तुझंही पहा बेटा. भागवत सानप सी उत्तर, अर्चना यशस्वी भवर तिसरी आणि चौथी ओळ मध्ये, श्रेयस खाडे सी उत्तर, अशोक सानप चौथी ओळ म्हणतोय, प्रशांत सानप सी उत्तर देतोय. पहा प्रशांत आधी नुसतं 2 सी टाकलं होतं, तिसरा प्रश्न चालला होता आपला. पहा प्रशांत म्हणतोय फोर्थ लाईन मध्ये उत्तर आहे, आपण माणसाचे बाह्य दिखाव्याने प्रभावी होतो. खूप छान, अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. 3 प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दिले सर्वांनी, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्यासाठी चौथा प्रश्न, लोबास या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? लोबास या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? पर्याय सुंदर, पर्याय बी देखना, पर्याय सी प्रिय आणि पर्याय डी कुरूप. चला योग्य उत्तर टाईप करा. लोबस या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? योग्य उत्तर टाईप करा. लोबसचा समानार्थी नाही नसलेला म्हणजे त्यातील 3 पर्याय आपले लोबसला समानार्थी आहेत आणि एकच पर्याय लोबसला समानार्थी नाही. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर टाईप करा. प्रशांतचं म्हणणं आहे कुरूप हा समानार्थी शब्द नाही, सुंदर, देखावा, प्रिय लोभेसचा समानार्थी शब्द आहे. चला प्रश्न चौथा, योग्य उत्तर टाईप करा. चला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न चौथा, लोभेश या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द कोणता? प्रशांत सानप डी उत्तर, आरती प्रीती सोनल डी उत्तर, स्वाती जाधव डी उत्तर, सृष्टी गंडाळ बी उत्तर. देखना, लोभेशचा अर्थ देखना होतो सृष्टी, लोभेश म्हणजे देखना, सुंदर, दिखावा, प्रिय असे शब्द लोभेशसाठी वापरले जातात. सृष्टी, तुझा शब्द चुकला. सृष्टी गंडाळ. यशस्वी भवर डी उत्तर, नंदन डी उत्तर, भागवत सानप डी उत्तर. चला कोणाकोणाचं बरोबर येते आपण बघू. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रदीप सानप डी उत्तर, श्रावणी बी उत्तर देते. देखावा, पहा श्रावणीचंही उत्तर चुकलं आहे. देखना, देखना म्हणजे चिकना, गोरापान, लुसलुसीत. आपण नाही म्हणत का काय चिकन बाळे बाई लहान, मला लय आवडतं, मी त्याला उचलून घेते, म्हणजे लोबेस, देखना हे समानार्थी शब्द झाले. पहा बी उत्तर चुकीचं. नंदन डी उत्तर, भागवत सानप डी उत्तर, प्रदीप सानप डी उत्तर, श्रेयस खाडे डी उत्तर. चला तुमचं खूप खूप अभिनंदन. श्रावणी डी उत्तर. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. डी म्हणजे कुरूप, कुरूपचा कुला लोभेसचा विरुद्धार्थी शब्द होतो कुरूप, म्हणजे सुंदर च्या विरुद्ध कुरूप किंवा छानच्या विरुद्ध कुरूप. पहा छान, लोभेस, देखावा, प्रिय हे समानार्थी शब्द. चला डी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. अशोक सानप डी उत्तर. चला डी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा तुमचं छान असं 4 प्रश्नापर्यंत आपण बरोबर आलो. आता शेवटच्या प्रश्नात माती खायची नाही, सर्वांनी बरोबर उत्तर द्यायचं, म्हणजे आपण या उतार्यात 5 पैकी 5 गुण घ्यायला तयार. तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न स्क्रीनवरती, फसवा हे टिंबटिंब आहे. पहा व्याकरणावरचा प्रश्न, व्याकरणावरचा प्रश्न, यासाठी आपल्याला उतारा वाचण्याची गरज नाही. व्याकरणाचे शब्दांच्या जाती पहा, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयनामी अव्यय, अशा प्रकारचे. फसवा हे काय आहे? फसवा हे पर्यायी क्रियाविशेषण अव्यय आहे. पर्याय बी फसवा हे क्रियापद आहे. पर्याय सी फसवा हे विशेषण आहे आणि पर्याय डी फसवा हे नाम आहे. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न पाचवा शेवटचा व्याकरणावरचा. बघू आता कोणाचं उत्तर बरोबर येतंय आणि कोणाचं चुकतंय. पहा जर ओळखायचं असेल तर फसवा हे शब्द आपल्या एखाद्या वाक्यामध्ये वापरून पाहायचा. आपण एखादं वाक्य तयार करायचं, त्याच्यामध्ये फसवा शब्द टाकून बघायचा आणि मग आपल्याला अर्थ समजतो की फसवा शब्दाचा नेमकं नाम आहे, विशेषण आहे, क्रियापद आहे का क्रियाविशेषण आहे. आपल्याला डायरेक्ट फसवा शब्द पाहून आपल्याला त्याचा अर्थ लावणे चुकीचे. पहा अशा वेळेस जर आपल्याला शब्दाच्या जातीवर प्रश्न विचारला, उदाहरणार्थ काळा, तर काळा हा शब्द उतार्यामध्ये किंवा वाक्यामध्ये टाकून बघायचा. तो फळा काळा आहे असं जर वाक्य तयार केलं तर काळा हा या फळ्याबद्दलचं विशेष माहिती सांगणारं विशेषण होईल.
तसंच आपण जर आपल्याला म्हणलं पाणी गरम आहे तर गरम हा शब्द पाण्याबद्दल विशेष माहिती सांगतो. म्हणजे पाणी हे जरी नाम असलं तरी गरम हे विशेषण होईल आणि आहे हे क्रियापद होईल. पहा आपल्याला फसवा हा शब्द आलेला आहे, तो वाक्यामध्ये टाकून बघायचा. म्हणजे फसवा शब्द क्रियाविशेषण आहे, क्रियापद आहे, विशेषण आहे की नाम आहे याचा आपल्याला उत्तर देता येईल. पहा प्रशांत सानप हे उत्तर क्रियाविशेषण अव्यय म्हणतोय. यशस्वी भवर हे उत्तर क्रियाविशेषण अव्यय. आरती प्रीती सोनल ए उत्तर, नंदन ए उत्तर, श्रावणी ए उत्तर, भागवत ए उत्तर, सृष्टी गंडाळ ए उत्तर, प्रदीप ए उत्तर, श्रावणी सानप 5 पैकी 5 स्वतः डिक्लेअर करून टाकलं. अगं मला शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तर देऊ दे, माझ्या आधीच तू 5 पैकी 5 डिक्लेअर केलं स्वतःला. वा रे वा, छान. फसवा हे क्रियाविशेषण अव्यय नसून विशेषण आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्ही सर्वजण फसलात आणि फसवा शब्दानेच तुम्हाला फसवलं. फसवा हे क्रियाविशेषण अव्यय नसून ते फक्त विशेषण आहे. पहा तुम्ही खूप गंडलात, व्याकरणाच्या बाबतीत फसलात. मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं पाचव्या प्रश्नात माती खाऊ नका. सगळ्यांनीच माती खाल्ली, एकाने ये टाकलं, एकाने मेंढरावानी ये टाकलं, सगळ्यांनीच ये टाकायला सुरू केलं. अगदी <laughs> मेंढराच्या मागं जसे शेळीच्या मागं मेंढर चालतात तसे एकाच्या मागं सगळे तुम्ही चालले आणि सगळेजण फसले. फसवा हे आहे विशेषण. पहा तुम्हाला मी म्हणलं होतं वाक्यामध्ये टाकून बघा. आपण वाक्य तयार करू. पहा त्या माणसाला त्या बाईने फसवलं, त्या एका व्यक्तीला बाईने फसवलं. पहा बाईबद्दल विशेष माहिती सांगितली, ती बाई कशी होती, लोकाला फसवणारी होती. म्हणजे फसवा हे त्या वाक्यातील विशेषण झालं. आपण अजून एखादं वाक्य तयार करून बघू. बघा तुम्ही एखादं वाक्य सांगा मला टाईप करून. फसवा हे शब्द वाक्यामध्ये वापरून एखादं वाक्य टाईप करा, बघू कोणाला वाक्य तयार करता येतंय. पहा रोहनने अमितला फसवलं. पहा रोहनने अमितला फसवलं. जर असं आपण वाक्य केलं तर रोहनच्या फसवण्याच्या स्वभावाबद्दल माहिती दिली, म्हणजे रोहनबद्दल विशेष माहिती दिली, म्हणून या फसवा या शब्दाचा विशेषण म्हणून उपयोग केला गेला त्या वाक्यामध्ये. चला पाचव्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्याचं अभिनंदन. जवळजवळ बऱ्याच जणांचं उत्तर चुकलं होतं, माझं ऐकल्यानंतर बऱ्याच जणांनी सी उत्तर दिलं, म्हणजे तुमचा तुमच्या उत्तरावर भरोसा नव्हता. सृष्टी गंडाळ बघ आज 3 प्रश्न चुकलेत. आता परत आपल्या तासिका जवळजवळ संपत आल्यात. 200+ आपण तासिका घेण्याचा शब्द दिला होता महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना. पहा विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 100 नाही 200 पर्यंतच्या सर्व तासिका युट्यूब चॅनलला तुम्हाला व्हिडिओच्या स्वरूपात किंवा प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत. प्लेलिस्टमध्ये जा, तुम्हाला सर्व तासिका तेथे उपलब्ध आहेत, त्या तासिका पहा. त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेस्टच्या लिंक आहेत, PDFच्या लिंक आहेत, सराव टेस्टच्या लिंक आहेत, चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक 192 येथे पूर्ण केलेला आहे. व्हॉट्सअप ग्रुपला अद्याप जॉईन नसाल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, त्याची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करा, त्याचीही लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लाईकने आम्हाला खूप आनंद मिळतो. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला याचं तुम्ही प्रमाण आम्हाला देता लाईक करून. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती सर्व शैक्षणिक साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध. विद्यार्थी मित्रांनो, भेटू आपण पुढच्या तासिकेमध्ये. Thank you so much. चला चला, शुभरात्री, गुड नाईट. चला, आज जरी आपले मार्क गेले असतील तरी उद्या आपले मार्क जाणार नाहीत याची काळजी घ्या. उतारा काळजीपूर्वक वाचत चला, उतार्याचे प्रश्न काळजीपूर्वक सोडवत चला. तुम्हाला व्हॉट्सअपच्या चॅनलवरती 102 पर्यंतच्या उतार्याच्या सर्व लिंक तुम्हाला उपलब्ध आहेत. तुम्ही तिथे जाऊन सराव टेस्ट सोडवू शकता. सोडलेल्या सराव टेस्टचा निकाल माझ्या नंबरला वैयक्तिक पाठवा किंवा शाळेच्या ग्रुपवरती पाठवा. आपल्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या ग्रुपवरती पाठवा. महाराष्ट्रातील इतर विद्यार्थ्यांनी माझ्या वैयक्तिक नंबरला लिंक शेअर करा, जेणेकरून तुमचा अभ्यास मला पाहता येईल. चला, good bye, thank you so much विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.